शिर्डी शहरातील तरुणांचे लाडके व्यक्तिमत्व, गोरगरिबांचे कैवारी, सर्वसाधारण नागरिकांच्या हाकेला नेहमी सादघात देणारे, तसेच सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वैयक्तिक मदत करणारे सर्वसामान्य युवा नेतृत्व म्हणजे सन्माननीय दत्ताबापू गोविंदराव कोते पाटील. दत्ताभाऊंची ओळख म्हणजे कॉमन मॅन. नेहमीच सर्वसामान्य कार्यकर्त्याला सोबत घेऊन चालणारा नेता म्हणून दत्ताबापू कोते यांच्याकडे पाहिलं जातं. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीने शहरात ठिकठिकाणी सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. अनाथ आश्रमातील मुलांना खाऊ व कपड्यांचं वाटप, मंदिर परिसरातील भिक्षेकरींना अन्नदान तसेच उबदार कपड्यांचं वाटप, त्याचप्रमाणे गोशाळा येथील गोमातांना चारा देत अनोखा सामाजिक संदेश या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या मित्रपरिवारानं दिलाय. यावेळी कोणताही मोठा गाजावाजा न करता गोशाळा येथे वाढदिवसाचा केक मित्रपरिवाराच्या साक्षीनं कापत युवा नेते भावी नगराध्यक्ष दत्ताबापू कोते यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी किरण बाळासाहेब कोते, शंकर गोंदकर, नितीन अशोक कोते, विकास गोरक्षनाथ गोंदकर, वैभव कोते, गणेश कोते, प्रकाश गोंदकर, अविनाश गोंदकर, विकास रमेश गोंदकर, अमोल सुपेकर, अभिजित मोहन कोते, अभिषेक बापू शेळके, प्रसाद बावचे, सचिन मोईन, गोपी रहाणे, विक्रम कनसे, शुभम पोटे यांसह मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
आज आमच्या सर्व युवकांचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक मान्य श्री दत्तूभाऊ उर्फ छोटे बापू यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त म्हणजे फक्त याच वर्षी नाही, मागच्या अनेक वर्षापासून तरुणांनी अनेक उपक्रम घेतले, परंतु प्रथमच तरुणांनी मीडियासमोर हे आज जाहीर केलं आहे की छोटे बापूंच्या वाढदिवसानिमित्त हे असे कार्यक्रम घेत असतात. तसं बापूंच्या स्वभावाने बापूंनी कमी वेळामध्ये असंख्य तरुणांच्या मनामध्ये जागा तयार केलेली आहे. त्याचबरोबर शिर्डीतील सर्व भागातील जे तरुण आहेत त्याचबरोबर शिर्डीतल्या ज्या सर्व संघटना आहेत, सर्व जाती धर्माच्या संघटना आहेत, त्या संघटनांना बापूंनी अशा पद्धतीने ते स्वतः उभे राहतात, त्यांच्याबरोबर त्यांना वेळोवेळी मदत करतात. कुठल्याही सर्वसामान्य तरुणांचा फोन आला तर बापू त्या ठिकाणी जातात आणि त्यामुळे यांना जनतेच्या मनातील नगराध्यक्ष म्हणून अख्ख्या संपूर्ण शिर्डी गावात सर्व यांची ख्याती झालेली आहे. एवढ्या कमी वेळामध्ये एवढी प्रचंड जी व्याप्ती आहे एखाद्या व्यक्तीला भेटणं हे म्हणजे लक्षात येत आहे की आपल्याला पिंटू भाऊंच्या माध्यमातून सर्व जनतेला कळालेलं आहे की खूप कमी वेळात त्यांनी चांगलं काम करून जनतेचा आशीर्वाद घेतलेला आहे.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क 5 कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, TV यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक 4. संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.